नमस्कार मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी एक हेल्दी अशी रेसिपी घेऊन आली आहे. त्यासाठी आपण इथे गव्हाचं पीठ आणि थोडंसं त्यापेक्षा थोडंसं जेवढं गव्हाचं पीठ घ्याल त्यापेक्षा थोडंसं मी इथे बाजरीचं पीठ घेतलं, त्यामुळे थोडंसं मीठ टाकून मिक्स करून घेतलं आहे. त्यानंतर इथे मी पालकाची प्युरी करून घेतली आहे. पालक जो आहे तो थोडासा पाण्यामध्ये उकळवून घेऊन त्याची ही बघा ही छान अशी पेस्ट बनवून घेतली आहे मिक्सरमध्ये टाकून. पालकामध्ये काहीच नाही टाकलं आणि आता हे पेस्ट जी आहे आपण जे एकत्र पीठ घेतलं आहे त्या पिठामध्ये टाकून आपण हे पीठ मळून घेणार आहोत. ज्याप्रमाणे आपण चपातीचं पीठ मळतो अगदी त्याचप्रमाणे. आणि ह्यामध्ये आपण तेल टाकून घेणार आहोत आणि पुन्हा छान एकजीव करून हे असं चांगलं मळून घ्यायचं आहे. म्हणजे आपलं छान असं सॉफ्ट आपलं हे पीठ मळून तयार होतं. त्यानंतर हे बघा अशा प्रकारे मी हे हातावरती एक छान लांब असा रोल बनवून घेतला आहे आणि हे कात्रीने कापून घेत आहे. म्हणजे हा आपला हेल्दी असा Pasta बनवून तयार झाला आहे. तुम्ही लहान मुलांना बाहेरून आणलेला मैद्याचा Pasta देता त्यापेक्षा हा Pasta तुम्ही करून बघा आणि हा मुलांना देऊन बघा किती चविष्ट लागतो. चला तर आता ह्याचप्रमाणे मी सगळे पास्ते बनवून घेतले, तुम्ही बघू शकता. आता आपण ह्या हे जे आहेत ते उकडवून घेणार आहोत. त्यासाठी मी एक कॉर्न उकडवून घेतले होते, मके. त्याचं जे पाणी आहे त्या पाण्यामध्येच आपण आता हे जे आपण पास्ते बनवून घेतले आहेत ते उकडवून घेणार आहोत. त्यामुळे त्याची टेस्ट आणखीन इन्क्रीज होईल आणि छान असे हेल्दी ते आणखीन हो लागतील. चला तर आता हे उकडलेले कॉर्न आहे ते मी बाजूला ठेवते आणि त्याच्याच पाण्यामध्ये थोडंसं आपण तेल टाकून घेणार आहोत. म्हणजे आपण जे हे Pasta जो बनवून घेतला आहे तो एकमेकांना चिकटणार नाही. आणि आता हे पाणी उकळायला लागलं की आपण ह्यामध्ये आता हे पास्ते टाकून अगदी सात ते आठ मिनटं छान असे बॉईल करून घेणार आहोत. छान असे Pasta घरच्या घरी बनवून तयार होतात आणि एकदम हेल्दी. चला तर थोडे थोडे करून आपण ह्यामध्ये हे पास्ते सोडून घेणार आहोत, कारण ते पाणी जर गरम असेल तर अंगावरती उडू शकतं, म्हणून हळूहळू करून तुम्ही ह्यामध्ये सोडून घ्या. आणि त्यानंतर आपण हे सगळे बॉईल करून घेणार आहोत. हे बघा मी हे सगळे वे सुटे करून घेते टाकल्यानंतर, जेणेकरून ते एकत्र राहून चिकटणार नाही. चला आता आपले हे Pasta बॉईल होत आहेत तोपर्यंत आपण सॉस बनवून घेऊया. त्यासाठी मी इथे थोडंसं तेल टाकून घेतलं आहे आणि मी फोडणीला लसूण जो आहे तो परतून घेत आहे. लसूण जो आहे तो आपल्याला एक मिनिटभर परतून घ्यायचा आहे. मी बारीक चिरलेला लसूण इथे वापरत आहे. त्यानंतर त्यावरती आपण थोडासा कांदा परतून घेणार आहोत. एक छोट्या आकाराचा कांदा मी इथे टाकत आहे आणि तो देखील अगदी काय खूप बारीक किंवा खूप मोठा नाही ठेवला आहे. तुम्हाला ज्याप्रमाणे आवडेल त्याप्रमाणे तुम्ही तो फ्राय करून घ्यायचा आहे. कांदासुद्धा एक मिनिटभर फ्राय करून झाला की बॉईल करून घेतलेले कॉर्न टाकायचे आहेत. तुम्हाला जर आणखीन कुठल्या भाज्या याच्यात टाकायच्या असतील किंवा तुमच्याकडे कुठल्या अवेलेबल भाज्या असतील त्या तुम्ही इथे वापरू शकता. त्यानंतर यामध्ये आपण काळी मिरी पावडर आणि थोडंसं मीठ टाकून घेणार आहोत. आपण कॉर्न जेव्हा बॉईल केलं त्याच्यामध्ये सुद्धा मी मीठ टाकून घेतलेलं, त्यामुळे थोडंसं हातचं राखूनच मीठ टाकायचं आहे. आता आपण हे भाजी जी आपण फ्राय करून घेतली कांदा आणि कॉर्न ती एक साईडला करून घेऊया आणि त्याच पॅनमध्ये मी थोडंसं बटर टाकून घेत आहे आणि बटर थोडंसं मेल्ट झालं की त्यावर आपण एक चमचा मैदा टाकून घेणार आहोत. आपण इथे व्हाईट सॉस बनवून घेत आहोत. आता हा जो मैदा आहे तो बटरमध्ये चांगला एकजीव करून घ्यायचा आहे आणि ह्याला बुडबुड यायला लागले की आपण ह्यामध्ये दूध टाकून घेणार आहोत. अगदी दोन मिनिटांवर तुम्ही जर हा परतून घेतला तर ह्याचा रंगसुद्धा बदलतो, तुम्ही बघू शकता. आणि त्यानंतर ह्याला बुडबुड यायला लागतात. त्यानंतर आपण ह्यामध्ये दूध टाकून घेणार आहोत. एक कप दुधाचा इथे मी वापर करत आहे आणि एक चमचा फक्त मैदा वापरला आहे.
आता हे सर्व एकजीव करून घ्यायचं आहे. जसा तुमचा सॉस शिजायला लागतो तसा तो छान असा थिक व्हायला लागतो, घट्ट व्हायला लागतो. ज्याप्रमाणे मेयोनीज असते अगदी तसंच घट्ट व्हायला लागतं. आता आपले हे पास्तेसुद्धा चांगले शिजून झाले आहेत. आता हे मी काढून घेत आहे आणि काढून बाजूला ठेवायची गरज नाही, डायरेक्ट तुम्ही सॉसमध्ये टाकून घेऊ शकता. हे बघा, आपला व्हाईट सॉससुद्धा तयार आहे आणि त्यामध्ये आपण हे बनवलेले पास्ते डायरेक्ट टाकून घेत आहोत. आता हे Pasta देखील यामध्ये एकजीव करायचे आहेत. तुम्ही बघू शकता सॉससुद्धा खूप छान असा थिक झाला आहे. हा Pasta अगदी काही मिनिटांमध्ये बनवून तयार होतो आणि किती हेल्दी आहे तुम्ही बघूच शकता. हे बघा, छान असा थिक आपला हा सॉस बनला आहे आणि ह्यामध्ये तुम्हाला हवे ते व्हेरिएशन तुम्ही करू शकता. ह्यामध्ये मी चीज देखील टाकून घेत आहे, ऑप्शनल आहे, तुमच्याकडे जर अवेलेबल असेल तर टाका, नसेल तर नाही टाकलं तरीसुद्धा चालेल. हे मी स्लाइस चीज टाकत आहे, तुमच्याकडे जर क्यूबवाले चीज असेल तुम्ही ते सुद्धा वापरू शकता. आता चीज ह्यामध्ये आपण मेल्ट करून घ्यायचं आहे, अगदी मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण ह्यामध्ये काही मसाले टाकून घेणार आहोत. त्यामध्ये आपण टाकणार आहोत मिक्स ऑरेगॅनो. मिक्स ऑरेगॅनो म्हणजे जे पिझ्झाबरोबर येतं किंवा हल्ली छोटे छोटे पाऊचसुद्धा मिळतात ऑरेगॅनोचे, ते तुम्ही टाकून घ्या यामध्ये. त्यानंतर चिली फ्लेक्स टाकत आहे, तुम्हाला ज्याप्रमाणे तिखट हवं असेल त्याप्रमाणे चिली फ्लेक्स कमी जास्त करू शकता. त्यानंतर ह्यामध्ये मी टाकत आहे काळी मिरी आणि अगदी थोडंसं मीठ टाकून घेतलं आहे. ऑरेगॅनोमध्ये सुद्धा मीठ असतं. आपण पास्ताचं जे पीठ बनवून घेतलं होतं त्यामध्ये थोडंसं मीठ टाकलेलं, कॉर्न बॉईल करताना सुद्धा मी थोडंसं मीठ टाकलं होतं, त्यामुळे मी थोडं थोडंच मीठ इथे वापरलं आहे. आता जर तुम्हाला असं वाटलं की आपला सॉस जो आहे तो जास्त थिक झाला आहे तर आपण जे मध्ये Pasta जो शिजवून घेतला त्याचं जे पाणी असतं ते पाणी तुम्ही इथे वापरू शकता. तुम्हाला ज्या कन्सिस्टन्सीचा Pasta पाहिजे तसा तुम्ही बनवून घेऊ शकता. त्यानंतर वरून मी थोडीशी कोथिंबीर टाकली आहे आणि आता हा Pasta आपला खाण्यासाठी तयार आहे. अप्रतिम Pasta बनतो आणि खूप दहा ते बारा मिनिटांमध्ये हा Pasta बनवून तयार होतो, खूप कमी वेळामध्ये बनतो. नक्की करून बघा आणि तुमच्या मुलांनासुद्धा द्या. सहसा लहान मुलं जी असतात ती ज्वारीच्या बाजरीच्या भाकऱ्या खायला बघत नाही, तर तुम्ही ह्या प्रकारे त्यांना Pasta करून देऊ शकता, ते आवडीने खातील. चला तर रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, subscribe करायला विसरू नका आणि पुन्हा भेटू अशा झटपट सोप्या रेसिपींसह. तोपर्यंत बाय बाय.